नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? एशिया कप दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी यू ए ई या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी या वर्षीची सतराव्या क्रमांकाची आवृत्ती दोन हजार पंचवीस मध्ये एशिया कपची यू ए ई मध्ये आयोजित केली जाणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं हे जे काही एशिया कप आहे याची पहिली आवृत्ती कधी झाली तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये. कुठे आयोजित करण्यात आली होती? यू ए ई मध्ये. आणि कोणी विजेतेपद जिंकलं तर आपल्या भारताने. त्याच्यानंतरची लेटेस्ट आवृत्ती कधी झाली? दोन हजार तेवीस मध्ये झाली. ती आयोजित करण्यात आली होती पाकिस्तान आणि श्रीलंकामध्ये. ती सुद्धा आवृत्ती भारताने जिंकली आहे. आणि आता दोन हजार पंचवीसची यू ए ई मध्ये आयोजित केली जाणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं सर्वात यशस्वी संघ कोणता आहे एशिया कपमध्ये या ठिकाणी चॅम्पियनशिप जिंकणाऱ्यांमध्ये, तर भारत आहे. भारताने तब्बल आठ टायटल्स, आठ विजेतेपद याच्यामध्ये या ठिकाणी पटकावलेले आहेत. क्लिअर? तर दोन हजार पंचवीसची ही सतराव्या क्रमांकाची आवृत्ती असणार आहे जी की यू ए ई या देशाच्या अंतर्गत आयोजित केली जाणार आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ऑपरेशन अखल नावाचं ऑपरेशन कोठे राबवण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत या ठिकाणी ऑपरेशन अखल नावाचं ऑपरेशन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं होतं, राबवण्यात आलेलं होतं. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. जम्मू आणि काश्मीरमधील कुलगाम जिल्ह्यातील हे जे काही ऑपरेशनला नाव देण्यात आलं आहे अखल, हे अखल नावाचं या ठिकाणी एक वनक्षेत्र आहे. त्या क्षेत्रामध्ये दहशतवाद्यांच्या विरोधात हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. लॉन्च करण्यात आलं होतं भारतीय लष्कराच्या चिनार कॉर्प्स, जम्मू आणि काश्मीर पोलीस आणि special operation group S O G यांनी संयुक्तपणे हे ऑपरेशन केलं, ज्याचं उद्दिष्ट गुप्तचर माहितीच्या आधारे तीन ते पाच दहशतवाद्यांना निष्क्रिय करणे, अंतर्गत सुरक्षा कडक करणे आणि स्थानिक दहशतवादी मॉड्यूल नष्ट करणे. ठीक आहे, सुरुवातीचा प्रश्न आहे या ठिकाणी ऑपरेशन्स बद्दल. लगेच काय करूया, बाकीचे जे काही वेगवेगळे ऑपरेशन्स या ठिकाणी वेगवेगळ्या दलाच्या मार्फत राबवण्यात आले आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. ऑपरेशन चक्र फाईव्ह केंद्रीय अन्वेषण ब्युरोच्याद्वारे सायबर गुन्हे व डिजिटल अटक घोटाळ्यांच्या विरोधामध्ये. ऑपरेशन मेलॉन नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्याद्वारे ड्रग्जच्या विरोधात. ऑपरेशन शिवा भारतीय लष्कराच्याद्वारे अमरनाथ यात्रेची सुरक्षा व सुरळीत आयोजन करण्यासाठी.
ऑपरेशन कलानेमी उत्तराखंडमध्ये ढोंगी लोकांवरती कारवाई करण्यासाठी. ऑपरेशन महादेव जम्मू काश्मीरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन सहयोग भारतीय हवाई दल आणि आसाम रायफल्सनी संयुक्तपणे मणिपूरमध्ये भूस्खलन गावांना मदत करण्यासाठी. ऑपरेशन मुस्कान इलेव्हन तेलंगणा पोलिसांनी या अंतर्गत सात हजार सहाशे पेक्षा अधिक मुलांची सुटका केली. आणि ऑपरेशन अखल जम्मू काश्मीरमधील अखल खुलसन वनक्षेत्रामध्ये दहशतवादाच्या विरोधात या ठिकाणी हे ऑपरेशन राबवण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, इलेक्ट्रिक मोबिलिटी रेडीनेस आणि इनोव्हेशनमध्ये कोणती राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश अव्वल स्थानी या ठिकाणी आलेली आहेत? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, all of the above, वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक नंबर दिल्ली, दोन नंबर महाराष्ट्र, तीन नंबर चंदीगड. क्लिअर? तर अशा प्रकारे ही रँकिंग आहे. कशामध्ये? Trends and rankings in India electric mobility index twenty twenty four. Electric mobility readiness आणि इनोव्हेशनमध्ये ही राज्य आणि केंद्रशासित प्रदेश अव्वल स्थानी आहेत. जर तुम्हाला असं विचारलं, जवळपास दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी जे काही इलेक्ट्रिक व्हेकलचं रजिस्टर्ड स्टेशन झालेलं आहे ते जवळपास बारा लाखापेक्षा जास्त झालं आहे आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पंचवीस हजारापेक्षा जास्त पब्लिक ईव्ही चार्जिंग स्टेशनची सुद्धा या ठिकाणी इन्स्टॉलेशन करण्यात आलेलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न विचारला जाणार, भारतीय नौदलामध्ये समाविष्ट झालेले हिमगिरी युद्धनौका कोणत्या प्रकल्पाअंतर्गत बांधण्यात आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्रोजेक्ट सतरा ए, बरोबर. प्रोजेक्ट सेव्हन्टीन एच्या अंतर्गत या ठिकाणी ही हिमगिरी नावाची युद्धनौका बांधण्यात आलेली आहे. टोटल या ठिकाणी प्रोजेक्ट सतराच्या अंतर्गत सात वेगवेगळ्या युद्धनौका बांधण्यात येणार आहेत, जसं की नीलगिरी, हिमगिरी, तारागिरी, उदयगिरी, दुनागिरी, विद्यांगिरी आणि महेंद्रगिरी असं या सात या ठिकाणी काय आहे युद्धनौकांची नावे आहेत. ही नावं सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने अपना घर नावाची योजना स्कीम सुरू केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या द्वारे अपना घर नावाची योजना स्कीम सुरू केलेली आहे. हे जे काही मंत्रालय आहे पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय, वर्तमानमधील याचे युनियन मंत्री म्हणजेच केंद्रीय मंत्री कोण आहेत? हरदीप सिंग पुरी. आणि ही जी काही योजना आहे अपना घर योजना, याच्या मागचा उद्देश काय आहे तर संपूर्ण भारतातील ट्रक चालकांसाठी विश्रांतीची पायाभूत सुविधा मजबूत करणे, सुधारणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, दरवर्षी भारत छोडो आंदोलन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी आठ ऑगस्टला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी भारत छोडो आंदोलन दिवस म्हणून साजरा करतो. पॉइंट लिहून घ्या.
मुंबई येथे आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी महात्मा गांधींनी भारत छोडोचा नारा देऊन ब्रिटिशांविरोधात स्वातंत्र्य प्राप्तीसाठी आंदोलन उभारलेले होते. त्याच्याच अनुषंगाने दरवर्षी आपण या ठिकाणी आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. कलम तीनशे सत्तर रद्द करून आणि पूर्वीच्या जम्मू आणि काश्मीर राज्याची दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये पुनर्रचना करून किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? फोटो बघून तुम्हाला लक्षात आलं असेल, सहा वर्ष या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, टोटल या ठिकाणी सहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत. ठीक आहे, जम्मू आणि काश्मीर तुम्हाला अगोदर माहित आहे, हे अगोदर एक राज्य होतं. एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला त्याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. मुख्यमंत्री आहेत वर्तमानमधील ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा, राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचिगाम आणि दोन महत्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पाहूया पुढचा प्रश्न, जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच global artificial intelligence city index दोन हजार पंचवीस शहर निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये अव्वल कोणते शहर आलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सिंगापूर हे शहर या ठिकाणी अव्वल स्थानी आलेलं आहे. कोणाच्या मार्फत हे सादर करण्यात आलं? तर काउंटर पॉइंट टेक्नॉलॉजी मार्केट रिसर्चच्या द्वारे पब्लिश करण्यात आलं. जगातील टॉप तीन शहरांच्या यादीमध्ये सिंगापूर एक नंबरला आहे, सेओल जे की दक्षिण कोरियामधील शहर आहे ते दोन नंबरला आहे आणि बीजिंग जे की चीनमधील शहर आहे ते तीन नंबरला आहे. भारतातील टॉप तीन शहरं कोणते आहेत ए आय शहर निर्देशांकमध्ये? तर एक नंबरला आहे कर्नाटकातील बेंगलोर, दोन नंबरला आहे महाराष्ट्रातील मुंबई आणि तीन नंबरला आहे नवी दिल्ली शहर. ठीक आहे, जर तुम्हाला असं विचारलं भारतातील हे जे काही एक नंबरला आहे बेंगलोर ते जागतिक स्तरावरती कितव्या क्रमांकावरती आहे? तर सव्वीसाव्या क्रमांकावरती आहे. अशा प्रकारचे निर्देशांक आहेत, याच्यावरती देखील वारंवार प्रश्न विचारले जातात. मग अन्य वेगवेगळ्या निर्देशांकमध्ये आपल्या भारताचा क्रमांक किती आहे त्याच्यावरती देखील एकदा चर्चा करूया.
लिहून घ्या, हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये दहावा, डब्ल्यू ई एफच्या जागतिक लिंगभेद निर्देशांकमध्ये एकशे एकतीसावा, एफ डी आय प्राप्त करण्याच्या बाबतीमध्ये पंधरावा, ऊर्जा संक्रमण निर्देशांकच्या बाबतीमध्ये एकाहत्तरावा, शाश्वत विकास उद्दिष्टांच्या क्रमवारीमध्ये नव्याण्णवावा, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये एकशे पंधरावा, जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये चौदावा, डिजिटलायझेशनमध्ये तिसरा, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये तिसरा, फिफाच्या क्रमवारीमध्ये एकशे तेहतीसावा, हेनली पासपोर्ट जे काही निर्देशांक आहे त्याच्यामध्ये सत्याहत्तरावा. पुढचा प्रश्न, मानवी बाह्य ग्रह शोध, ज्याला या ठिकाणी होप असं नाव देण्यात आलं आहे, होप रिसर्च सेंटर, होप संशोधन केंद्र कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत स्थित आहे. हे जे काही होप आहे एच ओ पी ई याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकणार. लिहून घ्या, the human outer planetary exploration असा याचा फुल फॉर्म आहे. होप हे चंद्र आणि मंगळ ग्रहांचे अनुकरण करणारे संशोधन केंद्र आहे, जे पृथ्वी बाहेरील भूप्रदेश आणि पर्यावरणाची नक्कल करतं, कॉपी करतं. याचा उद्देश अत्यंत एकाकीपणात मानवी मानसिक, शारीरिक आणि एपिजेनेटिक प्रतिसादांचा अभ्यास करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. तर लद्दाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये ते स्थित आहे. जसं की मगाशी सांगितलं, लद्दाख आणि जम्मू काश्मीर यांना या ठिकाणी हे एक अगोदर राज्य होतं, त्यांना ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला ज्याद्वारे दोघांनाही एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा या ठिकाणी देण्यात आला. राजधानी आहे लद्दाखची लेह, कारगिल आणि नवीन गव्हर्नर बनले आहेत काविंदर गुप्ता. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, तुम्हाला आठवतंय सिक्कीम हे जे काही राज्य आहे ते काय आहे तर शंभर टक्के ऑर्गॅनिक फार्मिंग करणारं देशातील पहिलं राज्य. तर त्या सिक्कीम राज्यासोबत लद्दाखने सामंजस्य करार केलेला आहे सेंद्रिय केंद्रशासित प्रदेश बनवण्यासाठी. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने अलीकडेच हेरिटेज स्पोर्ट्स वरील जी काही बंदी आहे ती उठवण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हेरिटेज जे काही साईट्स असतात त्याच्यावरील या ठिकाणी हेरिटेज स्पोर्ट्सवरील बॅन उठवण्याची घोषणा केली आहे पंजाब राज्य सरकारने. पंजाब ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली, मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया, राजधानी आहे चंदीगड. एकच महत्वाचं धरण आहे भाक्रा नांगल नावाचं. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे राष्ट्रपती फर्डिनांड आर मार्कोस ज्युनियर पाच दिवसांच्या राज्य भेटीसाठी नवी दिल्लीला आलेले आहेत? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फिलिपिन्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. भारत आणि फिलिपिन्स मधील संरक्षण आणि व्यापारी संबंध मजबूत करण्याच्या उद्देशाने हा दौरा आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच अजून एक गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे, लवकरच या ठिकाणी ट्रम्प यांनी रशियन तेलावरून जो काही राष्ट्रांना या ठिकाणी लक्ष केले आहे तर ते लक्ष केले असताना लवकरच राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यावर्षी भारतीय किंवा भारत दौऱ्यावरती येणार आहेत, ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, भारतामध्ये सॅटेलाइट इंटरनेट परवाना मिळवणाऱ्या स्टारलिंक कंपनीचे नेतृत्व कोण करत आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इलॉन मस्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न पाहूया, लिहून घ्या. साडेचार हजार वर्ष जुनी हडप्पा संस्कृती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सापडलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए राजस्थानमधील जैसलमेर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जवळपास साडेचार हजार वर्ष जुनी हडप्पा संस्कृती या ठिकाणी सापडलेली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खालीलपैकी कोणाला त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? नरेंद्र मोदी, अजित डोवल, नितीन गडकरी की एकनाथ शिंदे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.